गुरु. मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा शेंदोळा खुर्द या ठिकाणी गेले तीस वर्षापासून कार्यरत आहे. अलीकडेच मुख्याध्यापक म्हणून मी या शाळेचा कारभार सांभाळलेला आहे. या ठिकाणी बोलण्यासाठी आहे कारण की नुकताच आमच्या संस्थेचे संस्थापक पितृतुल्य आदरणीय श्री जनार्दनरावजी बोथे गुरुजी यांना शासनाकडून पद पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे आणि मी माझ्या शाळेच्या वतीने सर्व माझे शिक्षक, सहकारी बंधू व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांच्याकडून त्यांना शुभेच्छापर दोन शब्द बोलण्याकरिता या ठिकाणी उपस्थित झालो आहे. त्यांच्या कार्याविषयी मी काय बोलणार, जवळून मी जवळजवळ पंचवीस वर्षापासून त्यांचं कार्य बघितलेलं आहे. त्यांचं कार्य हे आकाशाला गवसणी घालणारं असं कार्य आहे. त्यांचं व्यक्तिमत्व स्वतः राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या सानिध्यात गुजारल्या गेलेलं आहे आणि त्यांच्यामधूनच त्यांनी आपल्या कार्याला सुरुवात केलेली आहे. खरं तर त्यांची दखल महाराष्ट्र शासनाने फार वेळानं घेतली असं वाटतं. याआधीच त्यांना हा पुरस्कार जाहीर व्हायला पाहिजे होता. एवढं त्यांचं महान असं पवित्र कार्य आहे आणि त्यांचं व्यक्तिमत्वही संतांच्या सानिध्यामध्येच निर्माण झालेलं असल्यामुळे त्यांच्या कार्याची वाखाणा करणं हे माझ्यासारख्याला माझ्यासारख्याकडून त्यांच्या कार्याची माहिती देणं हे फारसं काही असंही नाही. म्हणूनच एवढंच सांगू इच्छितो सर ते शेवटी की नागरिक सर्वोच्च पुरस्कार जो आहे तोही त्यांना बहाल व्हावा आणि उत्तरोत्तर त्यांच्या अजून व्यक्तिमत्वाची छाया सर्वत्र पसरावी एवढीच एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी माझे शुभेच्छापर दोन शब्द संपितो. जय गुरु.